उठायच्या आधी दिला असता का नाही तो? एक काम कर, तू चल आतमध्ये, चल चल.
अरे नको.
अगं चल आतमध्ये, आतमध्ये.
नको बाबा.
अगं तो नाही उठत, चल.
बर बर थांब, कालवा करू नकोस की.
बरं, चल चल लवकर.
चल देते. अरे काय इथं कशाला बघतोय? उठन बिटन त्यो.
बरं दे की,
देखी काय देखी.
दे लवकर, चल परत मी देतो तुला.
अरे पण काय देऊ आणि असं का घाबरल्यासारखं बघतोय?
अगं ते उठल ना म्हणून बघतो त्याकडं.
हो पण तुला पाहिजे तरी काय नक्की?
बरं दे लवकर, चल.
अरे पण काय दे?
काय दे?
हा मग.
जुनं काय माहित नाही काय तुला? दे लवकर, ते उठल.
अरे पण आता हिथं वय.
इथं वय म्हणजे?
हा मग ते उठलं बिटलं तर?
नाही ते उठत, दे लवकर तू.
नको बाबा, इथं नको.
इथं नको म्हणजे? अगं पहिलं कुठं बी द्यायचे, इथं काय नको?
हा इथं नको. अरे ते पहिलं वेगळं होतं, आताच वेगळं आहे.
आता काय वेगळं आहे?
हा मग.
आता काय वेगळं वेगळं नाही, दे लवकर.
अरे वेगळं वेगळं काय नाही, नवरा आहे माझा घरात आणि वेगळं काय नाही.
अगं अगं पण ते उठत नाही की, दे लवकर मग.
नको बाबा, अचानक उठलं तर मी काय करू?
अगं परत मी देतो तुला.
नको तरी, नंतर बघू आपण.
अगं नंतर कशाला, मला आज गरज आहे ग, खरंच मला आज खरंच गरज आहे मला.
अरे पण आता हे तर कुठं कोण आलं किंवा ते उठलं तर काय करायचं?
अगं कशाला कोण येतंय तेव्हा, ती झोपलंय तिथं येड.
बरीच माणसं ये जा करत असतात घरी, तुला नाही माहिती.
बरं असू दे ती.
अरे नाही, मी नाही म्हणती ना तुला, मी नाही देणार आता.
अगं काय आता पहिलं तर बोलायच्या अगोदर द्यायचीस, हा जुनं विसरली काय आपलं?
मी काही विसरले नाही. आणि पहिलं वेगळं होतं तेव्हा मला बी लागायचं, आणि आता मला नाही काय वाटत त्याचं.
काय वाटत नाही लग्न.
लग्न झालंय माझं त्याच्यावर.
हो आता तुझं लग्न झालंय ना,
हा मग म्हणूनच नाही काय वाटत मला आता त्याचं. आणि मी काय आता तसं देणार बिणार नाही, पाहिजे तर आपण दुसरीकडे जाऊ, मी म्हणलं ना तुला. पण हिथं काय तसलं नाही बाबा.
आता किती दिवसात ना मागायला लागलो मी, तरी नाही म्हणायला लागलीस तू.
मी कुठं नाही म्हणते तर, मी म्हणते फक्त घरात नाही म्हणून.
अगं दे, अगं ते उठायच्या आधी तर ती.
नाही बाबा, मला भीती वाटते त्याची, तुझ्यामुळे ना मला मारल ते कुत्र्यासारखं बघितलं बघितलं तर. मी नाही बाबा देणार.
काय अगं मारल तुला, द्यायचंच ना. हा म्हणजे कमी झालं ना माझ्यावरचं.
तू उगाच काय पण बोलू नको काय, कमी झालं आणि हे झालं आणि ते झालं.
हो मग तुझे माझ्यावरचं कमी झालं, मला कळायला लागलं की आता प्रेम राहिलं नाही पहिल्यासारखं तुझं आता.
हा तर तसं काय नाही, तू पण जरा समजून घे की र. उठलं की सुटलं नुसतं दिकी दिकी दिकी, मला काय तेवढीच काम आहे तुझे.
अगं ते उठायच्या आधी तर ती,
काय नाही, मी नाही देणार आता.
अगं खरंच मला गरज आहे. पहिलं लगेच द्यायची ना, आता काय झालं का तुला?
अरे किती वेळा बाबा सांगू तुला, पहिलं काय माझं लग्न बिग्न झालं नव्हतं का काही?
अगं मग आता काय, आता लग्न झालं तर द्यायला काय तवा?
हा मग आता नाही द्यायचं मला, लग्न झालं आणि मला गरज बी वाटत नाही,
आता तर उलट मोकळं झालं की. बरं ठीक आहे, काय करते तू?
नाही द्यायचं मला.
मग घरात चल, घरात तरी दे.
अरे बाबा घरात बिरात नको, घरात कुठंच नको.
अगं कुठं तरी चल, पण दे, मला गरज आहे. अगं
असली कसली गरज आहे रे तुला?
आता तुला माहित नाही का कसली गरज आहे,
होय एवढे दिवस बराच राहिलास तू आणि आता तुला वाटायला लागली वे गरज, म्हणून तर गेलीस मला सोडून.
म्हणून तू गेलीस मला सोडून.
मी नाही गेली, तूच गेलास. बोलणे कर म्हणलं घरातल्यांशी तर तुझ्याच्याने झालं नाही, आणि म्हणे मला बोलतोय तू गेलीस सोडून.
अगं पण मी तुला त्यावेळेस सांगितलेलं थांब म्हणून जरा, एवढी तुला काय एवढी काय बसते काय?
अजून किती वर्ष? नाही नाही, किती वर्ष थांबायचं होतं अजून?
बघ
तुझ्याच्याने काय होत नव्हतं ते सांग की.
सगळं होतंय माझ्या संग तू.
काय नाही होत म्हणून तर अजून असंच पडलंयस.
बरं तू देतीस का काय करते?
नाही मी नाही देणार आता.
अगं घरात तरी चल, नाही तर बाहेर तरी चल, पण दे की अगं.
अरे देते पण मी आता नाही देणार. मी काय म्हणले तुला, थांब जरा मग देते नंतर.
अगं नंतर कवा, मला तर आज गरज आहे, आणि नंतर कवा? नंतर नको.
एका दिवसाने काय होणार नाही तुझं. माझा नवरा जाणार आहे उद्या कामाला, मग देईन मी तेव्हा तो गेल्यावरती.
उद्या जाणार आहे का मला?
मग
अगं पण मला आज गरज आहे ना.
अरे पण एका दिवसाने का तुझा जीव बीव जाते वे?
काय अगं
अरे तुझा काय एका दिवसाने जीव बीव जातोय का काय रे?
अगं जीव नाही तर काळीज बंद पडायची वेळ आली.
म्हणे काळीच बंद पडायची.
बरं एक काम कर, बघ तुला मी सांगत होतो का नाही?
तू ग बस, तुझ्यामुळे झालं. उठला का उठला बिटला असला तर काय करू मी बाबा?
अगं पण उठायच्या आधी दिला असता का नाही तू? एक काम कर, तू चल आतमध्ये, चल चल.
अरे नको नको बाबा.
अगं चल आतमध्ये, आतमध्ये. अगं तो नाही उठत, चल
बर बर थांब, कालवा करू नकोस की.
चल चल लवकर.
चल देते.
अरे काय काय झालं काय?
इकडे.
अरे शर्ट सोड, काय झालंय?
ह्यो घरात काय करत होता?
घरात काय करत होता?
हा, घरात काय करत होता आतमध्ये?
घरात काय करत होता म्हणजे? जेवायला आलेला, जेवायला आलेला.
जेवायला आला का? जेवलाच का?
हा, जेवलं जेवलं जेवलं.
जेवलाच का? होय.
जाऊ सोड की मला.
काय केलती का भाजी आहे तू जेवायला?
ते मी
काय
काय केलती?
हे केलं.
सुकट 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 होतं, सुकट सुकट, हा सुकट.
हा, सुकट होतं होय. सुकट होतं, सुकट होतं,
आओ
तू मारू नको बरं का, तुला सांगतो बघ, मला डोक्यात लागतं बरं का.
सुकट होतं जेवायला. हा, सुकट होतं जेवाय, सुकट होतं.
सुकटच होतं ना ग?
ह्यो घरात काय करत होता? घरात काय करत होता ग ह्यो?
आओ
ए यार तिला, ए तिला मारू
घरात काय करत होता बोल.
आओ,
नको.
तुझं काय तिला बोललं की राग येतो. तुझं काय रे? काय तुझं?
अरे तिला मारू नको.
घरात काय करत होता माझ्या? तू काय करत होता?
सुकट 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 सुकट.
सुकट होतं. कशाला आलतो घरात?
सांगितलं की जेवण करायला आलेला.
कशाला आलता घरात येऊ? आणि मला न विचारता
अहो पण
हा, आतमध्ये सुकट सुकट होती, सुकट सुकट खायला गेलो.
तू आतमध्ये काय करत होता? आणि आपण दोघं झोपलो होतो सोबत. सुकट घ्या, 2 मिनिटं, 2 मिनिटं. आपण दोघं झोपलो होतो ना. तू
ए यार
हो, त्यांनी आवाज दिला.
तू बंद उठून कशी काय गेली? कशी काय गेली? आणि तुम्हाला काय आत भेडा थांबला तो का रस्त्याच्या कडेला होता?
कोण भेडवा थांबलेलं?
तू
अहो तसं नाही, सोडा,
काय संबंध तुला भेडवायचा?
काय संबंध?
काय संबंध?
ऐकून घ्या आधी.
अरे तू सोड की
सोडा,
सोड की.
माझं हे.
मारताय कशाला?
तू कसला घरात आला माझ्या? हा?
अरे फास फास.
आणि आत काय करतोय तू? बघ, दोघं घरात काय करतोय ते सांग मला.
अहो किती वेळा सांगू आता?
ए गोट्या खेळत,
सांगितलं की आता काय करत होता ते.
काय काय करत होता? जेवायला होय?
गोट्या खेळत होतो गोट्या.
हा मग
गोटे खेळत होता होय तू?
अरे सुकट सुकट सांगतो की तुला.
चप्पल नको.
गोटे गोटे खेळत होता होय?
अहो
अरे सुकट सांग.
गोटे खेळत होता होय? तुझा करू का फुटबॉल?
जेवण करत होतो.
तू गोटे खेळत होता, तुझा करू का फुटबॉल?
नको नको.
हा, घरात कशाला ते सांग मला लवकर. तुमच्या घरी आण नाही काय नाही इकडे आलास?
नाही आमच्या घरी होय?
हा, हाय का?
अहो तो कामाला इकडं आलाय, तुम्ही विसरलाय का?
कामाला इकडे आला होय? कामाला नाही तू उद्या कसा करायला लागला यो?
अहो
तू प्याला बिला नाहीत ना?
तू मध्ये बोलू नकोस. काय?
थांबा, त्याला सोडा, मी सांगते काय मागत होता ते.
हा, तुला त्याला सोडतो.
काय मागत होत काय नाही मागत.
हा, त्याला सोडतो आणि तुला धरतो.
अहो मारू नका.
काय? हा, काय मागत होता तू? काय मागत होता?
ए
काय मागत होता तो?
500 रुपये मागत होता. 500 रुपये मागायला आलेला तो.
500 रुपये मागत होता होय.
हा, त्याला गरज होती पैशाची, ते मागायला आलेला.
मारले मारलं.
काय रे 500 मागायलास तू?
तू पहिले विचारत जरा.
500 मागायला आला आमच्या घरी तू?
मारलं.
500 मागा काय आला? तुझा आम्ही काय कर्ज घेतलंय? तुझ्याकडे उसनं पैसे घेतले, तू काय आला आमच्या घरी मागायला?
अरे मागायला म्हणजे मला गरज होती म्हणून मी आलतो ना मागा.
हा, काय आला मागायला तू? आणि मग तुझी आता तोंडला घाणशी तिकडे जा की मर की तिकडं, दुसरे घर नाही तू बाय आमच्या घरी आलास.
मग कोणाला मागायचं? हिलला मागायचं, कोणाला मागायचं?
मी होतो का नव्हतो?
अरे
अहो तसं
होतो का नव्हतो मी?
तू सारखी सारखी चप्पल काढ नको बरं का.
होतो का नव्हतो मी घरात?
अरे हो घरात होता तू.
तुम्ही झोपला होता म्हणून त्यांनी तुम्हाला नाही उठवलं, मला उठवलं.
हा नुसतंच मारतय हे. अगो, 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 अगो,
अहो
झोपलेल्या माणसाला उठवतोस तू, पण मला उठवत नाहीस.
अरे
अहो
ही काय काही मोडू दी बोट नाही तुला तोडतो मधनच.
अगो, बूट बूट मोडलं. बूट तोडतो.
घरात जाऊन कोयता घेऊन ये माझा लवकर.
ए
कशाला कोयता बिता काय नको.
500 पाहिजेत ना
अरे
अहो तुम्ही समज
तुझ्या अंगाचं 500 तुकडं करतो, तुकडा 500, मग कळल तुला. आण तू कोयता, बोट बसणं डोक्यापर्यंत तुझं 500 तुकडं करतो.
काय नको कोयता बिता. तुम्ही उगा डोक्यात
आण.
407 आणावं लागतं.
नाही तसला घेऊ नका काय, मी सांगितलं ना तुम्हाला आता काय.
मग का तुला त्याने तुला का उठवलं झोपेत ना? मी नव्हतो शेजारी?
अहो बोट.
शेजारी होतो का नव्हतो मी?
ए ए तू झोपलेला म्हणून मी तिला उगाच म्हण.
तुम्ही गाढ झोपला होता म्हणून.
ही जागी होती अशी ना, अशी डोळं ही बसली असेल, ही जागी होती, होती ना, होती.
अरे तू उठशील बिटशील म्हणून तू काहीतरी बोलशील.
हा हा हा
बघा आलाय बघा पाहुणा आणि मागा लागला पैसे, तू म्हणशील म्हणून मी तिला साईडला आणलं आणि तिला विचारलं.
हा हा. मी नव्हतो तिथं.
अरे तू झोपलेला.
होतो का मी? होतो का ना तिथं?
अरे पण तू झोपलेला.
अहो तुम्ही
मग ही बी झोपलीच होती ना, झोपलीच होती ना.
अहो बोट
मारताय कशाला तुम्ही? ही तोंडाने बोला की का मारलाच पाहिजे प्रत्येक वेळेस?
तुला तर बघ आता, तुला तर ते मस्कीची बांधली ना तशी बांधून मारणार तुला. निघ निघ.
त्याशिवाय काय येतंय का तुम्हाला?
तू मारूनच दाखव बरं बांधून, दाखव बरं बांधून बांधून तुला का आतापर्यंत मी मार.
आधी नीट बोल आणि नीट सांगितलं काय म्हणून तुझी कळणार मला. निघ, चल घरात चल तू आता.
होय बरं ऐक
इकडे 200 देतो ऍडव्हान्स मध्ये आणि 300 रुपये नंतर देतो इकडे.
ऐक एकच एकच तुला विचारू का तुझ्या नवऱ्याला विचारू?
काय?
देती म्हणलेली ना तू?
अरे अरे बाबा,
ए ए काय रे देते का तू? चल आता, चल तू चल चल आता, तू चल.
अहो पण तुम्ही नीट ऐकून ऐकून तरी घ्या. अहो
काय म्हणले तू?
अहो तसं नीट सांगते ऐकून.
हा काय म्हणले? काय मागतोय त्या?
अहो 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 ऐका तरी.
अगं काय चालू केलं असलं तू? इडी पिढी झाली काय? हा निघ इथून तू, बाजार कुठे आहे कपडे निघ.
अहो अहो तसं नाही हो, सोडा मला, बाहेर जाऊ दे.
अरे कशाचा बाहेर तुला आता बघ की.
अहो बाहेर जाऊ दे, सोडा मला.
अरे का बसतो.